हाय गाईज, तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आम्ही आलो आहे त्या खाडी किनारी शेतं असतात ना, त्या शेतांना आता ती मच्छी अटकलेली असते, ते दिवाळीच्या सीझनमध्ये पकडायसाठी म्हणजे पेंदुरे चापासाठी आलो आहेत. तुम्हाला दाखवू आता, बघूया. त्याची सुरुवात केलेली आहे आम्ही. आपला पार्टनर आहे हर्षित, बघू शकता.
आणि
भेटली काय? पहिलीच.
पहिलीच माती.
पहिलीच.
कुर्ली.
पहिलीच बघा, बोधी भेटलेली आहे. तुमच्या इथं काय बोलतात? पेंदुर्ली बोलतात, बोधी भेट बोलतात, ते कमेंट करून सांगा नक्की. अजून एक भेटलेली आहे बघा.
आणि हा डेंग्या.
ओके, ठेव ठेव, बादलीन ठेव आपले. दोन झाले बघा. हो मित्रांनो, दोन दोन भेटलेले आहेत.
तीन तीन.
तीन तीन तीन. या बघा, दाखव, बादलीन टाक आपले, बघू दे. हे बघ. हे बघा, चावले त्याचे. त्याची पद्धत बघू शकता तुम्ही कशी आहे. नेमकाच काढतो तो हात टाकून चापून. बघा किती जमा झालेत आतापर्यंत. हे बघा मित्रांनो, आपल्याला खौल भेटलेले आहे. पाणी असं शेतातून चाललं ना, डोंबला ना, कधी वरती येतात ती. मग आपण रिलीज करतो परत. हे बघा, पाणी गढूळ झालं ना, मग कधी मासे मासे वरती येतात. हे बघा, हे बघा, पळाली. बघा, चापत होतो आम्ही. चापताना बघ कंचा मासा भेटला, तुम्हाला दाखवतोय. पडला. ही बोधी. बघा, कुठला मासा भेटला तुम्ही सांगा, काय बोलता याला. पेंदुरल्या चापते, बघू शकता तुम्ही. हे बघा.
गाईज, पेंदुरले चापता चापता बिल पण भेटलेला आहे आम्हाला. तर बघू शकता तुम्ही, नांगी लागली याची, आकरीसोबत आले.
हे बघा तिथे नांग्या.
तर बघ खणतोय आपला पार्टनर. काय भेटतं, आवाज येते बघा, आवाज बघा, आवाज दाखवा, आवाज, आवाज येते बघा. हा बघा आवाज बघा,
हा बघा.
हा बघा शिंगूर आले, त्याने बाईट केलता शिंगड्यावर. हा बघा कुर्ले असं वाटतंय मला, कुर्ली आणलं डायरेक्ट त्याने हातात टाकलं बघा, हाताला भेटली. धुवून दाखव बघा, कुर्ली भेटलेली आहे.
लाल कवटाची कुर्ली.
पूर्ण धुवू तिला. बघा हिचा शिंगडा, हे बघा.
बघा.
गाईज हात टाका गाण्याने टी शर्ट काढली डायरेक्ट. हे बघा.
चावाचा नाही ना?
बघू शकता तुम्ही, कोश टाकलाय का मेल आहे, जिवंत आहे, आकडा लागलाय, बाहेर आलाय.
नाही, ह्याच्यान पण आहे.
अजून एक आहे तर बिल पण आहे, तर बिल बघा पेंदुरले कसे दिसलेले आहे.
दोन आहेत हे बघा. ही मादी आहे आणि हा नर जोडपा बसलेला.
हा बघा.
हा बघू शकता, हा ढेंग्या आणि कुर्ली. हे बघा,
चालता बिल दिसलेला, आकडा टाकलाय बघा कसा आलाय वरतीच.
हे बघू शकता, नरम आहे.
कुर्ले हा बघा, लोध आहे लोध.
हे बघू शकता तुम्ही. चिंबोडा वरटते.
बघा कसं येतंय, कर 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 कर.
असा हात टाकलाय बघा डायरेक्ट त्याने.
बघा.
कसला आलाय.
बाप.
धू धू.
हा बघा ढांगे हा. चालता चालता इथे चिमोडा भेटलेला
चापून. हा बघा, त्याच्यात नाही ना उतरलेला तो.
त्याचा कसा असेल?
ठेव बादली.
आणि आजची चिमोडी बघा, चिमोडी बघा, दाखव.
चिंबोरी बघा किती भेटली. 5 चिंबोरी आहेत. नंतर तुम्हाला धुवून दाखवू. असा याच्यात काय नाही दिसत. बघा अजून एक बिल भेटलेला आहे.
आणि त्याच्या चिमोडा वरतीच आहे. हा बघा,
वरतीच आहे. हा बघा, हा बघा, आला बघा. हा बघा, पकड पकड. हा बघ, हा बघा, पकडला.
मीडियम साईजचा आहे.
मीडियम साईजचा आहे, मस्त आहे की. हा बघा,
कुर्ली. होय.
हा बघा.